प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय व doctor Sudhakarrao Jadhavar Institute of Management and Technology आणि इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग विज्ञान विभाग यांच्या वतीनं तसेच विद्यार्थी विकास मंडळ विज्ञान विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या सहकार्याने सातव्या जाधवर सायन्स फेस्टिवल या राज्यस्तरीय विज्ञान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता नरे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल एक येथे हा महोत्सव होणार आहे, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Science and technology for society ही यंदाच्या महोत्सवाची मुख्य संकल्पना आहे. महोत्सवामधील स्पर्धा शालेय इयत्ता आठवी ते दहावी, कनिष्ठ इयत्ता अकरावी ते बारावी, वरिष्ठ महाविद्यालय पदविका शिक्षण आणि पदव्युत्तर व खुल्या अशा चार गटात होणार आहे. Science and technology for human welfare, environmental sustainability, waste to wealth, disaster management, technology and engineering, A I in simulation, automation system, smart hospital in future, virtual reality in diagnostic and treatment, green innovation, hydraulic pressure machine preparation, cyber security, business analytics, three D printing in medicine, community innovation अशा विविध संकल्पनांवर विद्यार्थी प्रकल्पाचे सादरीकरण करणार आहेत. विजेत्यांना एकूण एक लाख रुपयांपेक्षा अधिकची पारितोषिके व ट्रॉफी देण्यात येणार आहे. ॲडव्होकेट शार्दुल जाधवर म्हणाले, जाधवर सायन्स फेस्टिवल या राज्यस्तरीय विज्ञान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थ्यांसाठी ही एक अभिनव व आदर्श उपक्रम असणार आहे. या महोत्सवात विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला व्यासपीठ मिळणार आहे. विज्ञान विषयाची विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी विविध उपक्रम संस्थेतर्फे राबवण्यात येतात. स्पर्धेत सहभागी प्रत्येक विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. नोंदणीची अंतिम तारीख तीस डिसेंबर असून गटाप्रमाणे अनुक्रमे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव दहा अकरा बावीस, त्र्याहत्तर सत्याऐंशी चौदा शून्य पाचशे पासष्ट, अठ्ठ्याऐंशी शून्य साठ चार शून्य शून्य सव्वीस, त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकोणऐंशी पंच्याहत्तर एकतीस या क्रमांकावर संपर्क साधावा. तरी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने यात सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केले.
राव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं सातव्या जाधवर सायन्स फेस्टिवलचं आयोजन आणि नियोजन हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की ही एकमेव भारतातली खाजगी शैक्षणिक संस्था आहे की जी विद्यार्थ्यांच्या संशोधनासाठी, रिसर्चसाठी, पेटंट तयार करण्यासाठी दहा लाख रुपयापर्यंतची स्कॉलरशिप हे संस्थेनं त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. ही फक्त केवळ आणि केवळ जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांसाठी नाही, तर हे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आम्ही ही व्यवस्था उपलब्ध केलेली आहे. ज्या वेळेसला ते विद्यार्थी पेटंट करतील, ते पेटंट विकायची ज्या वेळेसला वेळ येईल त्यावेळेसला अर्धे पैसे संस्थेला आणि अर्धे पैसे विद्यार्थ्यांना, अशा पद्धतीची योजना ही जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटनं आणलेली आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सायन्सच्या प्रती एक भावना चांगल्या पद्धतीची निर्माण झाली पाहिजे, याच्यासाठी ए बी सी डी चार ग्रुपमध्ये जाधवर सायन्स फेस्टिवलची कॉम्पिटिशन आपण घेतोय. ए ग्रुप आठवी ते दहावी, बी ग्रुप अकरावी बारावी, सी ग्रुपमध्ये जर आपण पाहिलं तर टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंगचे विद्यार्थी, कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी, मेडिकलचे विद्यार्थी आणि जनरल सायन्सचे विद्यार्थी, त्याच्यात असे तीन प्रकार केलेले आहेत. आणि डी ग्रुपमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आणि ओपन फॉर ऑल, म्हणजे जे विद्यार्थी, जे लोक आज नोकरी सुद्धा करत असतील कुठे ना कुठं, त्यांना जरी जर याच्यामध्ये जर प्रयोग सादर करायचा असतील तर ते करू शकतात. मला सांगताना आनंद वाटतो की अत्यंत नवीन म्हणजे artificial intelligence for agriculture and education, त्याच्यानंतर smart hospital in future, automation system, robotics आणि drone, cyber security, data analyst, three D printing in medicine असे अत्यंत नवीन नवीन सध्याच्या जगाला लागणारे जे विषय आहेत ते विषय आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. मी या माध्यमातून सर्व भारतातील युवकांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, याच्यामध्ये आपण आपले प्रोजेक्ट्स त्या ठिकाणी द्यावेत. जवळपास दोन लाख रुपयापेक्षा जास्त रुपयाची बक्षिसं हे आपण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ते आपण देतोय आणि अत्यंत चांगल्या दर्जाचे सायंटिस्ट आपल्या देशामध्ये तयार व्हावेत हीच एक भावना या जाधवर सायन्स फेस्टिवलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली. मी आपल्याला आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.